मी सुलोचना परशुराम कलघटगी, वय वर्ष त्र्याहत्तर, राहणार बेळगाव. आणि मला गुडघ्याचा त्रास होत होता दोन महिने, सहा महिने झाले असतील, सहा महिन्यापूर्वी होत होता. पण तिथे बेळगावला डॉक्टरला दाखवलेलं होतं. त्यांनी ऑपरेशन ऑपरेशन म्हणून सांगत होते, म्हणून मी दोन महिने गादीवरच बसून होते. मग आमचे भाऊ डॉक्टर आहेत, त्यांनी इथं दोशी डॉक्टरकडे जायला सांगितले. मग इकडे गेल्या मंगळवारी येऊन आम्ही त्यांना भेटलो. मग त्यांनी रोबोटिकचं ऑपरेशनचं आमच्या दवाखान्यात चालू आहे असं म्हणून सांगितले. मग भावाने आमच्या सांगितले की रोबोटिक ऑपरेशन करून घे, त्यांना तुला लवकर बरं होतंय. मग आम्ही चार पाच दिवसापूर्वी येऊन माझं ऑपरेशन झालेलं आहे. आणि दुसऱ्या दिवशीपासून मी बाथरूमला जाते, तेवढं काय दुखत नाही. आणि आता मी दोन जिने चढून येते आणि काठी घेऊन चालते, हे नाही अजिबात. चालायला खूप छान होते. आणि कोण करून घेणार असलं तर करून घ्यावं रोबोटिक ऑपरेशन, मस्त करतात ऑपरेशन. डॉक्टर पण, सिस्टर पण, सगळे मायावर, सगळे स्टाफ चांगला आहे. बाकी काय सांगणार मी, चांगलं पाहिजे ऑपरेशन करून घेणाऱ्यांचं. माझ्यासारखं हे होऊ दे. मी आपलं चालते, पण काठी घेऊन अजून थोडे दिवस चालते आणि मग चालायचं.